खरं तर हीच नाही. हा गोल वार आहे बाबा, गोल वार आहे, गोल
दोन वार आहेत, दोन वार, दोन वार आहेत मालक, एकच वार नाही, दोन वार आहेत.
दोन वार आहे.
बा कसं हा दोन, एक इकडून येत आहे, एक इकडून येत आहे, दोन्ही कडून लपकत आहे. भडक भडक माया वाजायला लागल्या. काय मी हाय लय चिळा लावायला.
आऊ हा
काय मी हाय मटन फिटन आणलं काय चार पाच किलो?
काय तू तर काय रे बाबा,
का हो?
मटणाला का मी हे करतेस?
काय झालं?
मटण कापायला घेतलं, बाजरी कापाय घेतली.
हा बाजरी का बघितली?
हा ते उन्हाळा बाजरी बुडातून कापायची,
आता कायची बाजरी आहे उन्हाळ्याची? कसलं ऊन पडलंय, कसलं उजडलंय आज खणखणीत, कसलं भारी वाटायला ना ऊन पडलेलं. आज आमच्या मालकाने सकाळ सकाळ उठले की शेणघाण पटकन बाहेर फेकली. शेणघाण बाहेर फेकली की लगेच लगेच बैल असे नेले की तळ्यामध्ये डुबून आणले बैल आमचे, पांढरे शिपीटच दिसायला लागले तर. आणि त्याच बैलाला खायासाठी काय नाही तो
बाजरीचं सरमण आणायचं.
तर उभं सगळा सगळा ब्लॉक बघत राहा, इतका भारी होणार आहे.
वरून वरून फोडली.
आम्ही कशी कापून आणायला जाणार आहेत तर बघा, चिखलामध्ये पाय रवून रवून आणणार आहेत, आहे का नाही?
कोटा वाळला ना, पंधरा दिवस झालं बैल एकट्याच जागा होती.
थांबा थांबा थांबा, चला चला कोटा दाखवते आधी कसा वाळलाय तर घाण झालेला, आणि बैल दाखवते धुतलेली मालकाने आमच्या. या बघा काय कोटा, एकटीची मंडवदरी इथं आहे. लय आरडायली मायला बघू बघू. कुठे तोय माय? हाक मार, माय करून हाक मार, मार हाक. चला वरी जावं लागेल, हीच राहिली एवढी धुयची नाही तर बाकी सगळे धुतले तर. चला चला ना मालक, आता काय झालं?
हा म्हणे आईल घेतलं, आईल त्या ह्याच्यात घालायला.
कशाला गाडीला बाहेर टाकावं लागतं काय?
हा ओरडन जाऊस तर
<laughs> चला चला, माझ्या भावाचं लग्न आहे बरं का दोन दिवसामध्ये.
पाय पाय
काय बांगड्या भरायला लागल्यात बाया. उद्याच उद्याच बरं का, उद्या उद्या म्हणजे दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या, आज आणि उद्या संघ धरला ना. चांगल्या बांगड्या भरा, संध्याकाळी कोणाला भाकरी टाकायला नाही पाहिजे. <laughs> चला जाते वैरण आणायला जायचं मला. लय लय मोठे पाहुणे आलेत ना, उद्या लग्न आहे ना, आजच लय मोठे पाहुणे आले. कशी कस मायो सोन्या गुन्ह्या तर लयच भारी दिसायलीत ना मालक. चिमण्या बी आनंद घ्यायला आज पाऊस नाही म्हणून. सोन्या कसं वाटायला पटांगणाला? हाय गुन्ह्या बी कसं बघायला? आ बाबा गुन्ह्या लय भारी दिसायलाच ना बेटा तू. पांढऱ्या खडखडी दिसायलीत खडखडी मध्ये.
आपल्याला एकच काय कोयते घ्या ना, हे काय टाकायला
टाकलं गाडीला ते आयल. मायो राजा सारजा तर लय भारी दिसायलीत ना.
कोयते आणि आता कोयते
हाय पांढऱ्या शिपीट दिसायलीत, पांढऱ्या शिपीट.
लवकर गाडी आणीन का कोयते आणीन? नुसत्या हुटावून शेळ्या राखतो तू.
बोल जाऊ नका लेकराला, माझ्या लेकर काम करते तर.
आता कोयतन गाडी कशी आणीन सांग ना तू.
मला वाटलं माहिती का मालक, बैल म्हणलं बसल्या बसल्या काळे जर दिसायलेत खराबच झालीत काय की, पण धुतलं केलं जरा चांगलं दिसायली टाईट मध्ये.
घाल घाल. तिचं पाणी आता तिच्या पोटात पण असं अंगावर पाणी होतं आता बघ.
अंगावर पाणी होतं मग का ते चार दिवस पाणी असलं म्हणून काय ना पाणी पाजायचं तिला.
ते म्हणते मस्त पाच म्हणे.
हा <laughs> अहो काटकी घ्या ना, काटकी काटकीला हे करून लावा.
काटकीत लावायली थांबा.
गुन्ह्या गुन्ह्या
कसं वाटले म्हणा पंधरा दिवस
कसं वाटायलंय? फिरेस वाटायला का? बघा ते बोलायला लागलाय, म्हणतो मस्त मस्त वाटायला म्हणायला लागलाय.
पंधरा दिवसाच्या झाडक्यात कसं वाटत होतं म्हणा.
गुन्ह्या पंधरा दिवस झडक्यात कसं वाटतंय? म्हणतो बोलू नको म्हणतो, तसलं बोलू नको म्हणतो. बघा तसलं बोलू नको म्हणतो बैल.
का मायला हिरो
तुला काय म्हण काय झालं?
ह्या बघा असं आईल घालावं लागतं तर माहिती
काय करतात बघ द्या.
दे रे
आईल आईल बैलगाडीला आईल.
ही बी बोलायलो
दुसरी घ्या ना काटकीनी बरं. जमलं
ओके झालं का करून पण एक कोंबायचं
जमलं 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 झालंच मग. सरजा अहो ह्यांना घ्यायचं ना, ह्या टपा टपा पाय टाकीत गेले असते. राजा एका जागेवर बसू बसू खाजवायला काय कसं केलं निर्मळ टाकाटक मालकाकडे बघायला वा. काय झालंय, जमलं का? सोन्या गुन्ह्यालाच घ्यायला? होय वा, सोन्या गुन्ह्यालाच घ्यायला. पोरं चालले पुढे वैरण कापाय. हे इथंच खायला लागला. अरे होय की जाय तिकडं, लय मोठं आणायचं जायचं आपल्याला दुसरं. हे उली उली खाऊ नको.
ऐकली आण गुन्हा
गेला ताटून. गुन्ह्या काय सोन्या नाही देव येतोय बाया. गुन्ह्या बी शिकला बघा. ताटला ताटला सोन्या नाही देव.
ऐकू ना
दही म्हणलं की लगे पळायला. आवडे आरडायली, आवडीला वाटायला कुठं जायचं का? आवडे खायला नाही चालत खायला. अगं आरडायला लागली या. चला चला लवकर.
भरून आणायची गाडी फुल
हा
आय गाडी
चलो हम भी जा रहे हैं वैरन काटने को. बसा खाली खाली बसा.
वैरण काट वैरण काट नको
हाँ, हम भी जा रहे हैं वैरन काटने को. बसा ना खाली.
गुन्ही गुन्ही ऐकू ना गुन्ही
कशाला गेला तो? चिकुला आहे सगळा चिकुला हे इथं कोपऱ्याला हे करा.
इथं वळ येतो ना आता लगेच इथं हे कॉपर हे उतरून पटकन
कुठं वर आणलीत म्हणलं मोठी मोठी घ्या काय बसा आणली काय? अरे बाबा बसू नका ना, उरका घ्या तोडून कसा कसा या आबाळ आले तुम्हाला दिसा नका.
हे वर करणार आहे
हे बघ इथं पावसाला इथं हे.
संगीत कुठे?
हागायला बाथरूमला म्हणून.
अरे बाबा संगीत पाऊस आला चल.
मला कार
अरे लय लांब गेला तो गाडी घेऊन.
वडा वडा फडा फडा फडा. तुम्ही ह्या इथवर येता आणि ते पोरं बघा बस बघत बसते ना इकडं.
पाहायला पावसाळा काय जोर आला.
बघा ना किती आबाळ आलं इकडून. एक तर दोन चार दिवस जनावराला नव्हतं खायला बिया काय, आज धुवून घेतलेत बैल ना तर त्याला घ्यायला बी लगे आबाळ. घ्या ही झाकून झाक. अगं बाया बाया अनंता, अरे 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 तुम्हाला तर बघितलंच नाही म्या. काय चाललंय? चांगलीच भाजी काढलेली मोठी.
काय हे असलं टाकायचं उघडायचं.
झाकायचं उघडायचं मग काय करावं आता? शेतकऱ्याचं असं झालं असतं बाबा. ते पोर काय काय परसूच आहे काय? अरे उरका की तोंडाकडे बघायला नाही एकामेकाच्या संग उरक ना.
वाट्यात आले का?
दुसरंच काम होतं अनंत आमच्या मागे, आम्ही दुसऱ्याच कामाच्या मागे होतात. उरक उरक उरक.
काम दुसरं
चला आला पटपट कवळे मोळे बी बांध पटपट.
हो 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 तेवढंच राहिलं या.
थोडं नाही चांगलं भरतोच ना, सांगायची गरज नाही.
<laughs>
हा संघर्ष कोणते माघारी वळायचंय. खालून खालून काय चल रे कारखान्याला असं करणार आहेस का? मायला लय दिवसापासून कवळा झाला.
सगळं आलं पाहिजे ना राहील
पैसे द्या ना इकडे खांडा एखादा. पप्पा
हा
ते संगीत येतो का नाही रातच्या दिवस?
आहे
आव काय
पा
तुम्ही दरबारी जायला तर उगा व्हिडिओ धरून उभा करतात. कधी कधी तुम्ही व्हिडिओ धरता ना, तिला करायला लावता ना का?
तिला काम म्हणलं की वेडी धरती ती, काम म्हणलं की वेडी धरती.
हा आणा इकडं कापते का नाही बघा मी बी.
हा द्या बराबर.
काय बिगर कामाची काय मी?
आता तरी करता येईल. आय कापायला गेले की बास बाजार
आता तरी गरज आहे, पुन्हा तर आवाजच येईल सगळा.
हो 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 लय तुम्हीच कामाचे आहेत, मला काय नाही.
बघ ना
म्हणजे काय मी बिनकामाची काय? मी बी कामच आहे ना हे, काहीतरी का होय ना होय अनंता, काहीतरी होय ना का? मग काम करते का नाही मी? हाय का नाही?
त्या मोठा कवळा
बघ आता मोठा कवळा ते बी येतो का कसं का? त्याची संडासच होती का नाही काय माहिती त्या पोराची.
कुठं टाकलंय की हे काय
केली टाक ना.
नाही तरच असते वय मालक.
मागून येत नाही.
भरायला भरू दे ना त्याच्या मनाने कसं भरायला लागलाय तर. लय काळ झाला बाबा बाळ. पाऊस येऊ नाही अजून आपलं भरून महागारी फिरूस तर.
जाऊ कोट्यात तिथं बैल हे बांधून
काय पोट्यात नाही उली उली न्यायचं भरून आणि घेतो कुठं हे करत बायाचं.
तसं नाही म्हणत रे.
लवकर जायचं.
सकाळ एवढं
आला आला पड्डर आला.
हिला काय एकच आणलं काय? तुम्ही आल्या आल्या कापलं असतं तर झालं असतं की रे धूळ. होय काय म्हणायले? आल्या आल्या जर तो तोडायला लागला असता तर झाला असतं धूळ.
आले आले तोडायला लागलो काय?
हा मी आबाळ बघ बरं.
आले आले तोडायला लागलो. आले आले लागलो. हे लय तितकं फसतं.
पावसा पाण्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान. सगळ्या रानामध्ये कोथिंबीर लावली होती, सगळी तशीच आहे, तिला फुलं आले तर दिसाली का तुम्हाला? नाही तर म्हणता गवत आहे, थांबा तुम्हाला अशी दाखवते. काही ह्या काही ह्या काही कोथिंबीर ही ही सगळी कोथिंबीरच आहे, कोथिंबीरच. आता कशाला घ्या हे करायलास?
नेशी उद्या गाडोळा
ही कायच का? अरे मग लवकर हे करायचं ना.
लवकर हे करून लगेच सुकून जातं हे हेच का
हो तेवढं आहे. किती पेंड्या बांधल्यास? नाहीच दिसत तू, दिसत नाहीस. किती पेंड्या बांधल्यास? आव झालं का? बरोबर आले आले आले. हो जा तुम्ही घरी जा लवकर.
आम्हाला काही राहणार नाही काय.
काय नाही बाय झालं बाय पावसा पाण्याचं.
चप्पल दे आता.
चप्पल द्यायची.
काय पोचरी मारली वा.
चला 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 चला. तू घे घेऊन यायला बैलगाडी
हम्म घे इकडे इकडे तुम्ही भिजला तर काय होतं?
करायला लागले तर उली उली घेतलं. उगाच वैरण लावलात बरं मालक.
नाही रे, सगळं गेली. ऐ, बसा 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 ना माहिती गार आहे तर हे.
बसा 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 लवकर, बसा लागा वाटाला, बसा लवकर. पाऊस आलाय पाऊस.
हा, जाऊ द्या.
काय जाऊ रे पण
टाक एक एक चिपर द्या. गुन्हा
जा लवकर बाबा घरी.
आले सांगा.
दमाने घ्या रे बाबा, पडन एखादा बैल.
संगम संगम लय लय दामट नको, लय दामट नको, बाहेर वाडी देत पडणे.
दामटू नको बाबा, दामटू नको रे बाबा, लय मोठे. दमाने या रे, दमाने या सोन्या गुन्ह्या. आता मालक पुढं पळायला म्हणल्यावर त्यांना काय दम भरत होय? हा
नाही वैरण कापणं झालं नाही रे.
तुम्हाला म्हणलं होतं ना का, तुम्ही ऐकतच नाही.
फुल भरून फुल भरून आणायची होती आज संध्याकाळी खाते म्हणलं हिरवं
पळायला लागले तो माग बैल.
दमान आण म्हणा पडून एखादा बाबा.
दमाने रे बाबा, दमाने.
हे बैलाच्या बाहेर वडते
म्हणजे बघा ना, दोन दिवस झालं म्हणलं लय खुश झाले होते बाय मग मी तर. चला पाणी प्यायचं तिला, पिऊ दे तिला, ताण लागली या. बैला निर्मळ झालेले चांगले धुतलेले हे झालेले भरत आहेत बघा. अजून टाकीला पाणी.
तर काय झालं?
हिसळ की त्याने, हिसळ की त्याला. वारं सुटलं ना लयच, बरोबरच वारं सुटलं. आंधी तूफान आ गया है हमारे गांव में, आंधी तूफान. हे उचलून ठेव बाजूला आणि इथं गाड्या लावा. गाडी गिर मदत तीस प्रीतम, घे गाडी मदत.
बस वरी लाईट गेली
आता ते कवचिक येते ना बैल. माझ्या सोन्या गुन्हे अडकले वाटतच नाही. नका म्हणलं होतं तुम्हाला जायचं.
तरी ऐकलं नाही बाबा, सकाळी जा म्हणलं.
अरे हाय का नाही तुमच्यात काय? खाल्लं पिल्लं असल्यामुळे जरा.
जमतंय बरं. टपू म्हणलं बोलू.
लय चालाय ना माय, कुठं भिजतात गाव लेकरं? अरे त्यांच्याजवळ मोबाईल थंयच आहेत रे.
कोण कोण
वॉटर प्रूफ आहेत, काहीच होत नाही, वॉटर प्रूफ आहेत.
मोबाईल नाही की भयाचा नाही की आपला मोटर. भया भया ओम भया
कोण आहे?
बुडून तुझा मोबाईल काय काय होत नाही मोबाईल.
तुझा नाही रे बाबा, आपण भयाचा. बरं कसलं वारं का आलं हे. अरे हे तो कसलं फाटा मोडून पडतं बघा आता. पडतंय पडतंय फाटा मोडून पडतंय.
सोबत कोणता?
हे हे शिवरीचा.
शिवरीचा.
हिला पाणी टाक रे संगीत, संगीत हिला पाणी टाक, संगीत हिला पाणी टाक.
पाणी वाच, शिला पाणी वाच.
तिला लय ताण लागली होती. दीदीला चार बारा सांगितलं पाणी पाजायचं आवडीला म्हणून.
तिला मी आपण सांगितलं मसाड मसाड राहणार ही यापेक्षा
गेली आवडी पळून.
अरे तू नीट वागा जरा सांगायला.
तुम्हाला बघितलं की पळाली वय. चल आवडे पाणी पिया चल, ये इकडं चल, ये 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 ये,
तुम्हाला हातात जाणार नाही सध्या.
महाट पुढे
पी पाणी पी. ती अलीकडे बकेटीत अलीकडे बकेटीत आहे एवढी रंबा अलीकडे बकेटीत अलीकड्या.
रामबाईची का बस
लय मोठी ताण लागली हा. काय करीन नेमकं?
लाईट जाऊ ना फक्त.
गेली की लाईट मग आज तडकून जाळ लागला होता डीपी मध्ये माहिती का
अरे हे पावसाच्या तोंडाला टाकायचं लाईट.
पावसाच्या टायमाला.
पावसाच्या टायमाला लाईट टाकायला लागली.
तीन बकेटी पाणी पिली बघा ही तीन बकेटी. तुम्हाला भिव भिव पळाली. अय वारले आले कसलं आबळ पळायला लागले ते बघा. उलट वारं फिरलंय उलट, हे इकडून उलट वारं फिरलंय शिरलंय. हा काय करू? पत्रा खालून सरकू होय. मी लय बाजूला आहे लांब, बाजूला आहे माय. काय माहिती लेकराला ठेवलंय तिथं भे वाटायला लागलंय. कसं काय?
आपण तिथून लवकर आलो.
हो मग तेच म्हणते, नाही तर त्याला झपका असं.
कोथिंबीरला उशीर जर लावला तर दिसत बी नव्हतं.
हो ना, पडते काय काय?
अरे यार, हे कर होय. अरे अरे हे उडून जात नाही उलट.
हा हे उडून जात नाही हो माय,
वार हात काय रे, वार हात काय रे, चक्रीवादळ हे.
वार तर हपकत आहेत की. हो चक्रीवादळच आहे, दिसायली ना मला चक्रीवादळच आहे म्हणून हे.
वादळ आजार खूप वाटे लागलं चक्रीवादळ बाबा.
हबा हजार
यंदा पाऊस काय माणसं ठेवीत नाही, माणसं जगू देत नाही यंदा.
हा.
अरे काय पाऊस आहे का काय?